अपडेट आपण पाहतात लाईव्ह दैनिक अहमदनगर दर्पणवर टेलिकास्ट.
बाबा या
सध्या शेवगावचे नागरिकांची पाहता तारांबळ कशी होत आहे. शेवगावसारख्या ठिकाणी शेवगाव शहराच्या मध्यस्थिती भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. जवळजवळ सकाळी आणि रात्रभर पावसामुळे शेवगावमध्ये संपूर्ण जनजीवन विस्कळीत आहे. आज रविवार बाजार आहे, मुख्य बाजारपेठ आहे आणि ती भरलेली देखील नाही आहे. अशा शेवगाव तालुक्यातले सर्व शेजारी पाजारचे जेवढे काही गावं आहे, बोदेगाव, राक्षी, मुंगी, चापडगाव, हातगाव, भगूर, वरूर हे सर्वस्व अतिवृष्टीमुळे संपूर्ण पाण्याखाली गावे गेली आणि संपूर्ण जनजीवन विस्कळीत आहे. त्याचाच एक दृश्य आपण लाईव्ह शेवगाव शहरामध्ये बघत आहेत. संवाददाता युसुफ शेख, News eighteen Ahmednagar Darpan.
सत्तर वर्षातला हा पहिला पाऊस तर त्यांनी अक्षरशः रेकॉर्ड मोडले. सत्तर वर्षातला हा पहिला पाऊस तर त्यांनी अक्षरशः रेकॉर्ड मोडलेला आहे. पा पाण्याचं आजच्या बाजारपेठेमध्ये पाणी शिरलेलं आहे. रविवारचा बाजार कॅन्सल झाला.
शेवगाव शहरामध्ये आलेल्या अचानक आलेल्या पुरामुळे आणि पावसामुळे व्यापाऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आजचा रविवारचा आठवडा बाजार आहे. आठवडे बाजारात येणारे शेतकरी त्यांचा माल पाण्यात वाहून गेलेला आहे आणि जे एवढे शेवगावमध्ये दुकान आहे, दुकानात पाणी शिरल्यामुळं लोकांचे खूप हाल झालेले आहेत आणि खूप मोठं नुकसान झालेलं आहे. याचे शासनाने पंचनामे केले पाहिजे आणि त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
आत्ताच आपण एक सर्वसामान्य नागरिक व पत्रकारांची भूमिका भूमिका स्पष्ट केली का सर्वसामान्य नागरिकांना शासनाने तत्काळ मदत करावी व प्रशासनाने ह्याची दखल घेऊन शेतकऱ्यांना नव्हे तर सर्वसामान्य देखील जे काही नुकसान झाले असेल पंचनामे करून त्यांची तत्काळ मदत करण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे.
बोल
बोला ना. आज शेवगाव या ठिकाणी अ, काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळं सगळं पाणी पाणी झालेलं आहे. अनेक ठिकाणी ओढ्यावर अतिक्रमण, जुना हा ओढा होता, याच्यावर अतिक्रमण झाल्यामुळं पाण्याचा प्रवाह थांबलेला आहे. त्याच्यामुळं सगळं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आठवड्या बाजाराचं देखील नुकसान झालेलं आहे. अनेक व्यापारी आज येऊ शकलेले नाहीये. त्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर हा इथं ओढा चालू करून याचा प्रवाह चालू चालू करून द्यावा ही विनंती.
बोल. आताच माझ्याबरोबर ज्यांनी प्रतिक्रिया दिली शिवसेने शिंदे गटचे शेवगाव तालुका प्रमुख अतिशय ढाळे व त्याचबरोबर असलेले माजी नगरसेवक कैलास भाऊ तिजोरे यांनी आत्ताच शेवगाव तालुक्यामध्ये जे काही पाहणी केली आणि जे काही जनजीवन विस्कळीत झालं आणि पूर परिस्थिती निर्माण झाली त्याचा आढावा शासनाने लवकरात लवकर घेऊन काहीतरी मदत करावी अशी त्यांनी शासनाला ग्वाही दिली ग्वाही केली.
कर्ज माफ करा साहेब, साहेब कर्ज माफ करा. लय गोरगरिबांची हानी झाली, शेतकऱ्यांची हानी झाली, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांची हानी झाली. साहेब अन्याय आता दूर करा, गरिबांना साथ द्या, शेतकऱ्यांना साथ द्या, व्यापाऱ्यांना, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना साथ द्या.
लय बेकार झाली. गाव गाव दुरुस्त नाही, पूर्ण गटारी वाहून चालले, घरात पाणी चाललं. साहेब साहेब लक्ष द्या. शिंदे साहेब लक्ष द्या. शिंदे साहेब लक्ष द्या. फडणवीस साहेब लक्ष द्या. अजित दादा पवार साहेब लक्ष द्या. बघा आमचे आमचे कसे हाल चालू आहे. गोरगरिबांचे धंदे एकदम खलास झाले. साहेब मदत करा, साहेब मदत करा, साहेब मदत करा. जय महाराष्ट्र, जय भीम.
आत्ताच आपण पाहिलेले सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया, स्वतःच्या हृदयातून वेदना काढून त्यांनी विनवणी केली, मुख्यमंत्री साहेब आमची मदत करा, प्रशासन आमची मदत करा. अशा शेवगावच्या नागरिकांचे सध्या ही अवस्था निर्माण झालेली आहे. आपण पाहतात येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक नागरिक या पाण्याच्या अतिवृष्टीमुळे पूर्ण हातबल झालेला आहे.
पैठणचं धरण आहे आपलं.
त्याची ही ताजी परिस्थिती आहे शेवगाव शहराची. पूरग्रस्त शेवगाव शहर झालेला आहे. गटारी पूर्ण तुंबलेले आहे. सर्व तुंबलेलं पाणी नागरिकांच्या घरामध्ये जात आहे. प्रशासनाची कोणतीही व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध नाही. आज रविवारचे मुख्य बाजार असून देखील शेवगाव पूर्ण सुळसुळाट पडला आहे. नागरिकांची ही परिस्थिती आहे. गाड्या बंद पडल्या आहे. आपण माझ्यासमोर पाहतात मोठमोठे खड्ड्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालेला आहे. शेवगाव तालुक्याचा, शहराचा, पूर्ण जिल्ह्याचा, पूर्ण अहमदनगर जिल्ह्याचा, पूर्ण चौदा तालुक्याचा हीच परिस्थिती आहे. अतिवृष्टीमुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत आहे. पाण्यामध्ये गाड्या बंद पडल्या आहे. हेच पूर परिस्थितीचा आढावा घेत आहे. शेतकरी आपले माल वाहतूक करतात पाण्यामधून, मालाला भाव नाही, पूर्ण माल सांडण्याच्या मार्गावर आहे. एकही रुपया माल न विकता आपल्या घराकडे चालले. शेवगावचे शेतकरी बांधव आज माल घेऊन शेवगावमध्ये आले होते. पाण्याच्या अतिवृष्टीमुळे शेवगावचं संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाल्यामुळे संपूर्ण माल आपल्या घरी परत घेऊन चाललेले आहे. हे अशी सध्याची परिस्थिती शेवगाव शहरात निर्माण झालेली आहे. आत्ताही सकाळपासून तर आत्ताच्या अकरा वाजेपासून तर एवढं पूर परिस्थिती निर्माण झाली. प्रशासनाने यावर पूर्ण लक्ष द्यावा आणि गाड्याची परिस्थिती आपण पाहतात, नागरिक पाहत, माता भगिनी पाण्यामधून कसे येतात, जीव आपला बुटीत हातात घेऊन. वाहतुकाची पूर्ण कोंडी झालेली आहे.
मोठमोठे खड्डे रस्त्यात पडल्यामुळे कोणताही खड्डा नागरिकांना दिसत नाही. हे आहे सध्याची शेवगावची पूर स्थिती. नागरिकांना मोठी जीव घेऊन चालावं लागतंय. अशीच परिस्थिती संपूर्ण शेवगाव शहरात निर्माण झालेली आहे. सर्वसामान्य नागरिक हाल, गाड्या बंद पडलेले. हे दृष्टिकोन, हे दृश्य आपण सर्वत्र शेवगावकडे पाहतात. काही लोक मासे धरण्याचा आनंद घेत आहेत.